उबाठा सेनेचे माजी तालुका प्रमुख व लोकाधिकार समितीचे राज्याध्यक्ष ॲडव्होकेट प्रसाद करंदीकरसह पोंभुर्ले सरपंच, ग्रामपंचायत सदस्यही भाजपात. पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. पोंभुर्लेतील सोसायटीचे पदाधिकारीही भाजपमध्ये. धालवली, पोंभुर्ले, मालपे गावामध्ये भाजपाचे वर्चस्व, उबाठा झाली खालसा. लोकाधिकार समितीचे राज्याध्यक्ष व उबाठा सेनेचे माजी तालुका प्रमुख ॲडव्होकेट प्रसाद करंदीकर यांनी सिंधुदुर्गचे पालकमंत्री व मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते भारतीय जनता पक्षामध्ये अधिकृत प्रवेश केला. ॲडव्होकेट प्रसाद करंदीकर यांच्या भाजप प्रवेशामुळे पडेल विभाग, विजयदुर्ग परिसरात भाजपाचे प्राबल्य वाढले आहे. करंदीकर यांच्या प्रवेशामुळे कोर्ला, धालवली, पोंभुर्ले आणि मालपे, मणचे या गावांमधील स्थानिक राजकारणात भाजपाची पकड बळकट झाली असून उबाठा सेना संपली आहे. त्यांच्यासमवेत पोंभुर्लेच्या सरपंच प्रियांका धावडे, उपसरपंच सादिक डोंगरकर, उदय बावकर, मयुरी कांबळे, नितीन तेरवणकर, नैमुना शिरगावकर, सपना फाळके, राजश्री धुमाळ, पूजा समजिसकर यांनीही भाजपमध्ये प्रवेश केला. याशिवाय विविध कार्यकारी सेवा सोसायटी पोंभुर्लेचे अध्यक्ष जलाल डोंगरकर, उपाध्यक्ष भगवान कांबळे, संतोष फाळके, अशोक पाडावे, राजाराम मोंडे, कृष्णा कांबळे, मोहन गाडी समजिसकर, संजय पेडणेकर, मनीषा सुतार आणि सविता पेडणेकर हेही भाजपमध्ये सामील झाले. या पक्षप्रवेश कार्यक्रमाला माजी आमदार अजितराव गोगटे, बाळा खडपे, प्रकाश बोडस, डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, बंड्या नारकर, अमोल तेली आणि उत्तम बिर्जे यासारखे प्रमुख भाजप पदाधिकारी उपस्थित होते. करंदीकर यांच्या पक्षप्रवेशामुळे भाजपची संघटनात्मक ताकद वाढली असून आगामी स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही घडामोड महत्त्वाची मानली जात आहे. No.1 Nirdhar news, Pombhurle.